अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी समस्या म्हणजे घरातलीच लोकं अपमान करतात. बऱ्याच वेळा मी मला एक कमेंट्स असते किंवा बऱ्याच वेळा बोलण्यातून मी ऐकलेलं आहे, घरातली लोकं सतत टॉर्चर करतात, घरातली लोकं सतत अपमानित करतात, घरातली लोकं सतत क्लेश कलह करतात, प्रत्येक गोष्टीवरून घालून पाडून बोलतात. बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई माझे पती माझं काहीच ऐकत नाहीत, माझी मुलं माझं काही ऐकत नाहीत, घरात मला काही मान मिळत नाही, मी जे काही म्हणते ते कुणीच ऐकत नाही, सतत मला टार्गेट केलं जातं, सतत मला अपमानित केलं जातं, सतत मला घालून पाडून बोललं जातं किंवा सतत मला क्लेश कलह शिव्या दिल्या जातात. बऱ्याच वेळा बऱ्याच दादांच्या आयुष्यात ही समस्या आहे की ताई माझी पत्नी माझ्याशी नीट वागत नाही, माझी पत्नी माझ्यावर प्रेम करत नाही, माझी मुलं माझं काहीच ऐकत नाही, काहीही सांगितलं तर माझी मुलं आणि माझी पत्नी मला सतत उलट सुलट बोलतात. यावरती मी कुठली सेवा करू, यावरती मी कुठला उपाय करू? बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो उपाय केल्यानंतर ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केल्यानंतर तुमच्या आयुष्यात दुरावलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल, घरातील तुमच्या आयुष्यातील क्लेश कलह थांबतील, तुमची कितीही जवळच्या व्यक्तीसोबत असणारी जी भांडणं आहेत ती शांत होतील, तुमचा पती किंवा तुमची मुलं जे काही तुमचं ऐकत नव्हती तीच तुमची मुलं आणि तेच तुमचे पती तुमचं सगळं काही ऐकायला लागतील. समाजात मान सन्मान प्राप्त होईल, समाजात तुम्हाला किंमत प्राप्त होईल, तुम्ही जे म्हणाल जे बोलाल घरात सगळं काही तसंच होईल. ही एक वस्तू ठेवल्यानंतर म्हणजे एक वस्तू सोबत ठेवल्यानंतर तुमचं सगळं आयुष्य जे आहे ना ते बदलून जाईल. दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही एक उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो सांगतेय तो सोमवारपासून करायचा आहे. कुठल्याही सोमवारी फक्त त्या दिवशी मासिक धर्म किंवा सूतक काळ नसावा, नाहीतर तुम्ही कुठलाही सोमवार जो आहे तो घेऊ शकता. यासाठी तुम्हाला एक मूठभर काळ्या रंगाचे काळे तीळ घ्यायचे. सोमवारच्या दिवशी काळ्या रंगाचे काळे तीळ बाजारातून आपल्या घरी आणायचे आहेत. एक लोटाभर पाणी म्हणजे ग्लासभर किंवा तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जायचे, जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल आजूबाजूला किंवा कुठेही. या उपायासाठी महादेवाचं मंदिर असणं खूप आवश्यक आहे.
महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात पहिले पिंडीवरती थोडंसं पाणी, जे आपण जल घेऊन गेलेलो आहोत ते महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं. महादेवांच्या पिंडीवर पाणी अर्पण म्हणजे जल अर्पण झाल्यानंतर हाताच्या मुठीमध्ये काळे तीळ घ्यायचे आणि महादेवांच्या पिंडीवर आपली इच्छा सांगून आपल्या घरातील क्लेश कलह थांबण्यासाठी प्रार्थना करून तुमच्या आयुष्यात तुमची जी व्यक्ती दुरावलेली आहे त्या व्यक्तीला पुन्हा परत आणण्यासाठी किंवा ज्या व्यक्तीसोबत तुमचे क्लेश कलह होत आहेत त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल प्रेम आणण्यासाठी महादेवांना प्रार्थना करून हे काळे तीळ जे आहेत ते महादेवांच्या पिंडीवरती अशाच पद्धतीने अर्पण करायचं आहे. सगळे पि सगळे तीळ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करून झाल्यानंतर राहिलेलं जे तांब्यात थोडंसं पाणी आहे ते पुन्हा त्या तिळांवरती अर्पण करायचे, ओतायचे. ओतत असताना थोडं व्यवस्थित ओता. महादेवांच्या पिंडीवरती दोन ते चार तीळ राहिले पाहिजेत. बाकीचे सगळे तीळ गेले पिंडीवरून निघून तरीही चालतील, फक्त दोन चार तीळ राहिले पाहिजेत. अशा पद्धतीने पिंडीवरती पाणी ओता. <clears throat> महादेवांच्या पिंडीवरून ते जे दोन किंवा चार तीळ जे काही असतील ते तिथून उचला. हे तीळ उचलल्यानंतर काळ्या रंगाच्या किंवा सफेद रंगाच्या किंवा लाल किंवा हिरव्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये, कापड नसेल तुमच्याकडे सफेद कागद असेल, कागद घेतला तरीही चालेल. त्या कागदामध्ये किंवा त्या कापडामध्ये हे जे काही तीळ आहे ते ठेवायचे आहे. त्या कापडाला किंवा कागदाला एक घट्ट गाठ मारायची. कापड असेल तर गाठ मारा, कागद असेल तर त्याची एक छोटीशी पुडी तयार करा. जे काही तुम्ही तयार केलेलं आहे ते तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या. तिथेच महादेवांच्या मंदिरामध्ये बसूनच आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन स्तंभकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. आपल्याला तिथे बसून स्तंभकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि स्तंभकेश्वर महादेवांचं स्मरण करून पुन्हा एकदा तुमची इच्छा सांगायची आहे. त्यानंतर हे तीळ आता किती वेळा स्मरण करायचं, तुम्ही कितीही वेळा करू शकतात. एकशे आठ वेळा असेल किंवा एकशे एकवीस वेळा असेल, एकशे एक्कावन्न वेळा असेल, कितीही वेळा करू शकता. आणलेले घरी आणलेले जे तीळ आहेत हे तुम्हाला काहीतरी पदार्थात घालायचे आहेत. कुठलाही पदार्थ, गोड, तिखट, कडू, कुठलाही पदार्थ बनवू शकता. त्या पदार्थामध्ये आणलेले हे दोन चार जे काही काळे तीळ आहेत ते त्यात घालायचे आहेत आणि जो पदार्थ तुम्ही बनवलेला आहे तो फक्त त्याच व्यक्तीला खायला द्यायचा आहे. तुमचा पती असेल किंवा तुमची मुलं असेल, दोघांसाठीही हा उपाय केला असेल तर पतीला आणि मुलांना दोघांनाही ही वस्तू खायला द्या. <clears throat> आता तुम्ही सांगाल की ताई हा उपाय मी फक्त पतीसाठी केला आहे तर पतीनेच खायचं, मी खायचं का? नाही. हा उपाय पतीसाठी केलेला आहे तर ती जी वस्तू तुम्ही बनवलेली आहे थोडीशीच बनवा आणि ती पतीला द्या. तुम्ही चहात वगैरे टाकले, एक ग्लासभर चहा बनवा, त्या चहामध्ये ते तीळ घाला, तो चहा गाळा आणि तो पतीला प्यायला द्या, उत्तम राहील. जी वस्तू बनवायला लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलेला आहे त्याच व्यक्तीला ते ग्रहण करायला द्या.
जसं ती व्यक्ती हा पदार्थ ग्रहण करेल, जसं त्याच्या पोटामध्ये हा पदार्थ जाईल, तसा तुमचा उपाय जो आहे तो काम करायला लागेल. तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ यायला लागेल. पती प्रेम करत नव्हता तो तुमच्यावर प्रेम करायला लागेल, तुमचं ऐकायला लागेल, तुम्हाला किंमत द्यायला लागेल. क्लेश कलह संपून जातील आणि तुमच्या दोघांमध्ये एकोपा निर्माण होईल. त्यानंतरचा दुसरा उपाय दुसरा उपाय जो आहे हा आहे चक्रफूल. बघा, गोल असणारे, खडा मसाल्यात असणारे असे चक्रफूल घ्यायचे आहे, फक्त एकच. हा उपाय करायचा आहे कुठल्याही मंगळवारी. मगाशी सांगितलेला उपाय सोमवारचा आणि हा आहे मंगळवारचा. मंगळवारच्या दिवशी एक चक्रफूल फक्त तुम्हाला घ्यायचं आहे. हे चक्रफूल जे आहे हे तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडात किंवा कागदामध्ये बांधायचं आहे. तयार केलेली जी पुडी आहे ही पुडी तुम्हाला तुमच्या त्या व्यक्तीच्या नावाने अभिमंत्रित करायची आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला जवळ आणायचं आहे. पती असेल, पत्नी असेल, बहीण असेल, भाऊ असेल, मुलगा असेल, जे कुठलं नातं असेल त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता बघा, मी तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा ओम ह्रीम श्रीम क्लीम राहुल वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम क्लीम शिवानी वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्रीम श्री मानसी वस वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्रीम श्रीम दीप्ती वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं कुणाचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे, ज्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात तुम्हाला परत आणायचं आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं, एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आणि हे चक्रफूल जे आहे ते हे अभिमंत्रित करायचं. आता हे चक्रफूल अभिमंत्रित करून चोवीस तास तुमच्या जवळ ठेवायचं. चोवीस तास तुमच्या जवळ, खिशात, पॉकेट, ट्रॅक कुठेही ठेवू शकता. चोवीस तास पूर्ण झाले की चोवीस तासानंतर हे चक्रफल जे आहे हे तुम्हाला एका खलबत्त्यात, दगडावर, मिक्सरला जिथे शक्य असेल तिथे तुम्हाला ते बारीक कुटायचं आहे आणि याची जी पावडर तयार होईल ही पावडर त्या व्यक्तीला तुम्हाला ग्रहण करायला द्यायची आहे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे. कुणीही ती व्यक्ती असू शकते, तुमची बहीण असेल, तुमचा मुलगा असेल, तुमचा पती असेल, जो कोणी तुमचा ऐकत नाहीये, ज्याने तुम्हाला ऐकावं असं तुम्हाला वाटत आहे, ज्याने तुमच्या इशाऱ्यावर नाचावं असं तुम्हाला वाटत आहे, त्या व्यक्तीच्या जेवणामध्ये किंवा त्या व्यक्तीच्या कुठल्याही एका पदार्थामध्ये हे जायफळ तुम्हाला चोवीस ता चोवीस तासानंतर कुटून टाकायचं आहे आणि त्याला ते ग्रहण करायला सांगायचं आहे. हा उपाय केल्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांच्या आत अनुभव यायला सुरुवात होईल, लाभ होताना तुम्हाला दिसायला लागेल. जी व्यक्ती सतत इग्नोर करत होती, अपमानित करत होती, तीच व्यक्ती जवळ येईल. जी लोकं लांब गेलेली होती ती लोकं तुमच्या मागे पुढे फिरतील, बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील आणि न बोलणारी लोकं जी आहेत ही तुमच्या इशाऱ्यावर नाचतील. दोनही उपाय खूप सोपे, खूप साधे आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.